नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आता पावसाळ्याच्या दिवसात चिरमुरे मऊ होतात, तर कसं मायक्रोवर कसं कुरकुरीत करायचं हे दाखवते. एकदम चिरमुरे मस्त मऊ कुरकुरीत होतात. कधी चिरमुरे मऊ झाले म्हणून टाकून द्यायचे नाहीत. मायक्रोला असं कुरकुरीत करून घ्या. चिरमुरे मऊ झालेत, त्याला आता कुरकुरीत कसं करायचं, ओव्हनचं भांडं घ्यायचं आणि चिरमुरे घालायचे. पावसाळ्यात चिरमुरे लगेच मऊ पडतात, पॅक डब्यात ठेवायला लागतं. तर चला आता आपण ओव्हनला 1 मिनिट ठेवायचं. मायक्रो 900, 1 मिनिट स्टार्ट. 1 मिनिट झालं, उघडायचं आणि वर खाली करायचं. हे ना असं हलवून घ्या, नाहीतरी खाली करपतं. प्रत्येक वेळेला असं हलवून घ्यायचं, असं खालनं हलवा काय, नाहीतरी काय होतंय, आणि 1 मिनिट लावलं ना खाली करपतं ओव्हनला, त्यामुळं असं वर खाली करून घ्या. खूप मऊ झालं असतील तर एक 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 मिनिट असं 3दा लावायला लागतं. आता आणि जरासं अजून 1 मिनिट लावूया. मायक्रो 1 मिनिट स्टार्ट. 1 मिनिट झालं, गरम झालेत बघा. ते गार झाले ना कुरकुरीत होतात. आता 1 मिनिट झाला तर आपण त्याला बाहेर काढून ठेवूया. खूप मऊ झाली असती तर एक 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 असं एक एक मिनिट असं 3दा लावा. आता हे बघा कुरकुरीत झालेत. अजून जरा गार झाले ना तर अजून कुरकुरीत लागतात. कायम लावताना एक एकच मिनिट लावायचं, एकदम 2 मिनिट लावायचं नाही, नाहीतर चिरमुरे करपतात. 1 मिनिट लावायचं, 1 मिनिट झालं की परत वर खाली करायचं चिरमुरे, परत 1 मिनिट लावायचं मायक्रोवर. आहे की नाही आयडिया छान? तुम्हाला सगळ्यांना माहीत होतं असं चिरमुरे कुरकुरीत करता येतात मायक्रोवर.
पूर्ण गार करायचं आणि मगच डब्यात भरायचं. एका प्लॅस्टिकच्या पिशवीत घालायचं, त्याला गाठ मारायचं आणि मग डब्यात घालायचं, नाहीतर ह्या हवेला लगेच मऊ पडतं. पूर्ण गार करून घेऊया. तर चला आता भूकच लागली आहे, मस्तपैकी त्याचं भेळ करून खाऊया.